या या कान्हाची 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 खोडबाई मोडायची मोडायची. या या कान्हाची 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 खोडबाई मोडायची मोडायची. यशोदेला सांगूनी याला नाही ग सोडायची. यशोदेला सांगूनी याला नाही ग सोडायची. या या कान्हाची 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 खोडबाई मोडायची मोडायची. यशोदेला सांगूनी याला नाही ग सोडायची. यशोदेला सांगूनी याला नाही ग सोडायची. मी गवळण राधा भोळी, करू नको रे तू बळजोरी. मी परक्याची कस्तुरी, पुरी झाली तुझी मस्करी. हो मी गवळण राधा भोळी, करू नको रे तू बळजोरी. मी परक्याची कस्तुरी, पुरी झाली तुझी मस्करी. हो या या कान्हाची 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 खोडबाई मोडायची मोडायची. यशोदेला सांगूनी याला नाही ग सोडायची. यशोदेला सांगूनी याला नाही ग सोडायची. या यशोदेचा रे पुत्र, मी गवळ्याची गवळण. खडा मारी तो माठाला, कान्हा येऊन वाटेवर. हो या यशोदेचा रे पुत्र, मी गवळ्याची गवळण. खडा मारी तो माठाला ग, कान्हा येऊन वाटेवर. हो या या कान्हाची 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 खोडबाई मोडायची मोडायची. यशोदेला सांगूनी याला नाही ग सोडायची. यशोदेला सांगूनी याला नाही ग सोडायची. तुझी माझी रे जोडी जमली, वार्ता गोकुळात पसरली. राधा मनात माझ्या बसली, राधा कृष्णाच्या मनात बसली. ओ तुझी माझी रे जोडी जमली, वार्ता गोकुळात पसरली. राधा मनात माझ्या बसली, राधा कृष्णाच्या मनात बसली. हो या या कान्हाची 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 खोडबाई मोडायची मोडायची. या या कान्हाची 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 खोडबाई मोडायची मोडायची. यशोदेला याला नाही ग सोडायची. यशोदेला सांगोनी याला नाही ग सोडायची. यशोदेला सांगोनी याला नाही ग सोडायची.